एका मतदारसंघामध्ये एक व्हिडिओ मला आला, बटन दाबलं तुतारीचं, फोटो दिसला तुतारीचा, पण चिठ्ठीच पडली नाही. म्हणजे काय झालं, आपण जे काही सिलेक्टेड ठराविक ईव्हीएम मशीन ज्या आल्या होत्या मतदारसंघात, सगळ्याच मतदारसंघामध्ये जे कुठले असतील शंभर ईव्हीएम मशीन वेगळ्या आल्या होत्या, त्यात आपण बटन दाबत होतो आपलं चित्र दिसत होतं आपलं, पण नंतर जवळ जाऊन बघितलं चिठ्ठीच पडत नव्हती. त्याचं मुख्य कारण काही तज्ज्ञांचं असं मत आहे की आपल्याला फक्त दाखवण्यासाठी चित्र दिसलं, मग चिठ्ठी मात्र भाजपची पडली खाली. त्यामुळे ईव्हीएम चेक केल्यानंतर, व्हीव्हीपॅट चेक केल्यानंतर आपल्याला आकडेवारी सेमच तिथं त्या ठिकाणी दिसणार आहे. लय हुशारी त्यांनी दाखवली, पण जाऊ द्या, आम्ही मराठी माणसं आहोत, गुजरातचे मशीन पाठवतो का इथं? आम्ही जरा त्या बाबतीत जरा कमी पडलो, जरा आम्ही विश्वास ठेवला लोकशाहीवर. आता मराठी माणसं कसा अभ्यास करतात आणि तुमचा गेम कसा हाणून पाडतात येणाऱ्या सर्व इलेक्शनमध्ये आपल्याला तिथं बघायचंय. त्यामुळे काका, सर्व पदाधिकाऱ्यांना आम्हाला सांगायचंय की आपण सर्वजण कार्यकर्ते आहोत, कार्यकर्ते म्हणून येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना त्या ठिकाणी लढायचंय. मी आमदार म्हणून तिथं आता अधिवेशनामध्ये आहे, त्यामुळे सर्वांसाठी कपाशीचे विषय, त्याच्या दुधाचा विषय, बेरोजगारीचा मुद्दा, इथे एम I D सीचा मुद्दा, त्याच्याच बरोबर आपल्या सोयाबीनचा मुद्दा, अजून जे जे कुठले मुद्दे सर्व लोकांसाठी असे ऊस तोडणी कामगारांचा मुद्दा, हा शेतकरी कर्जमाफी आपण करणार होतो ते म्हणणार म्हणले होते आम्ही काय कोरा करू, सात बारा कोरा करू. वाट बघतोय, किती दिवस झाले निकाल लागून, किती झाले? नऊ दिवस. आता बघा कशाची जागा भरू, रिक्त जागा भरतो ना, त्यासाठी तर लढत आलो राव. आता वाटलं होतं सरकार आपलं येतंय आणि पहिली सही कशावर करायची तर त्याच्यावर करायची आपली भरतीवर. पण झालं असं की नऊ दिवस झाले, म्हणजे काय झालं, लग्न ठरलं, मुलाला मुलगी आवडली, मुलीला मुलगा आवडला, लग्नाची तारीख आली, लग्नाच्या दिवशीच नवरदेव म्हणतो थांबा थोडंसं, का हुंडा नाही मिळाला. असं या सरकारचं झालंय. आणि लोक काय करतायत तर आपलं मंडपात येऊन नुसतं आपण तिथं वाट बघतायत. म्हणजे कोण? आपण जनता. म्हणजे यांचं लग्न झालं, लग्न व्हायचंय म्हणजे एकत्रित लढले, एकामेकाचं प्रेम त्यांनी व्यक्त केलं सभेच्या माध्यमातून, सगळं झालं, आकडा सुद्धा आला, पण आता सगळ्यांनाच मुख्यमंत्री बनायचंय. म्हणजे बीजेपीला पण मुख्यमंत्री म्हणायचंय, अजितदादांच्या पक्षालाही मुख्यमंत्री पाहिजे आणि तिथं शिंदे साहेबांना सुद्धा पाहिजे. मला तर भीती वाटत होती की आपण एक फुल आणि दोन हाफ बघितले होते, आता असं व्हायला नको की तिन्ही मुख्यमंत्री, तू या विभागाचा मुख्यमंत्री, तू त्या विभागाचा मुख्यमंत्री आणि तू त्या विभागाचा मुख्यमंत्री. अरे काय होऊ शकतं राव भाजपच्या काळामध्ये? आठ आठ तासाची ड्युटी, मला तर वाटतंय दुपारची ड्युटी मोकळीच जाईल, म्हणजे रात्री लय भारी छापायला लय भारी वा. अहो साठ कोट साठ हजार कोटी रुपये छापले अडीच वर्षामध्ये. मी पुराव्यासकट तिथं लोकांसमोर आणलं होतं. आता आजच्या बघू कोण कुठली ड्युटी तिथं लावते. म्हणजे दोनशे बावीस उमेदवार त्यांचे निवडून आलेत, आमदार झाले, अजूनपर्यंत ह्यांना सरकार स्थापन करता आलेलं नाही. ह्याच्यावरनं समजून घ्या, ह्यांना फक्त काय पडले तर लाडकी खुर्ची पडली, महाराष्ट्राचे हित तिथं कुठेही त्यांना त्या, त्या ठिकाणी पडलेलं नाही. अहो आमचं सरकार तिथं आलं असतं तर आम्हाला काय म्हणले असते, हे सव्वीस तारीख बघ, हे सव्वीस तारीख बघ, म्हणजे आमच्यासारखी सव्वीस तारीख आणि तुमच्या मात्रासाठी सगळंच मोकळं मोकळं. आता ह्याच्यामध्ये काय काय सांगितलं त्यांनी, लाडक्या बहिणीने एकवीसशे रुपये करणार. अहो करणार, आपण तर करणारच होतो, पण ते करणार का नाही आपण बघू की जरा. शेतकऱ्याचं आम्ही काय करणार, सात बारा कोरा करणार. अजून काय काय, लाईट बिल माफ करणार. अजून काय सांगितलं होतं, हा दिवसा लाईट. आता भाजप तर कितीतरी वर्ष झालं दिवसा लाईट देते, दिवसा लाईट. अजून पाणी देणार. इथं सभेसाठी कोण आलं होतं? फडणवीस साहेब आले होते का? नाही आले. गडकरी साहेब आले होते. त्यांनी चांगलं भाषण केलं असेल, त्यांनी मतदारसंघावर तर काहीच बोलले नसतील असं मला वाटतंय. त्यांचं त्यांचं भाषण लय असं वरच्या लेवलला असतं, चांगलं असतं भाषण. म्हणजे हे सगळे आश्वासने केलेत. आम्ही सांगतो की आम्ही जी कुणी पन्नास लोक आहेत, सुनामीमध्ये आम्ही पन्नास आमचे छोटे छोटे नहावा तिथे टिकलेले आहेत. तर आता आम्ही सर्वजण तुमचा आवाज म्हणून अधिवेशनामध्ये लढू. आणि दिल्लीमध्ये तर आपले लढतातच आहेत, कारण का निलेश भाऊंची स्टाईल माहिती तुम्हाला, अख्ख्या दिल्लीमध्ये त्यांच्या स्टाईलची चर्चा आहे. म्हणजे साध्या स्टाईलमध्ये बोलणार पण मुद्द्याचं बोलणार. त्यामुळे जे कुठले तुमचे दिल्लीचे मुद्दे ते तिथं भांडतील आणि राज्याचे मुद्दे त्या ठिकाणी आम्ही सर्वजण तिथं मांडून घेऊ. फक्त कुठेही तुम्ही हतबल होऊ नका. मराठी माणसं कधी घाबरत नाहीत, रडत नाहीत, मागे पडत नाहीत. मराठी माणसं ही लढणारी माणसं असतात आणि आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी लढायचंय म्हणजे लढायचंय. आपण जिंकलोय असं तुम्ही समजून घ्या. यांनी रडीचा डाव त्या ठिकाणी खेळलेला आहे आणि लढलेलो आणि आपण जिंकलेलो.